आने वाले वक्त में इलेक्शन आने वाला है वरणगांव शहर में और वरणगांव शहर के हालात बदतर से बदतर होते जा रही है। तो हमारी आम आदमी पार्टी के लिए आपसे आह्वान है, बोलना है आपको कि भाई, उसको आगे लाओ आम आदमी पार्टी को और हमारे साथ जुड़ो।
आदमी पार्टी जळगाव जिल्हा उपाध्यक्ष. आत्ताच गेल्या 15 दिवस अगोदर माननीय सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनबाबत नुकताच निकाल दिलेला आहे की लवकरात लवकर महाराष्ट्र राज्यातील ज्या निवडणुका स्थगित झालेल्या आहेत त्या लवकरात लवकर घेण्यात याव्या. ते जनता पार्टीची सत्ता आणि नगराध्यक्षपदही आलेलं होतं त्यांच्याजवळ आणि वरणगाव शहरामध्ये जे मूलभूत मुद्दे होते, जसं महत्त्वाचा मुद्दा म्हटला म्हणजे पाणी, तर पाण्याबाबतीमध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारची उपाययोजना केलेली नाही आहे. आपण बघू शकतो की भुसावळ तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदारही आहेत आणि त्यांना कॅबिनेट मंत्रीही मिळालेला आहे राज्यामध्ये, खासदार पण आहेत, त्यांनाही केंद्रामध्ये राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे. म्हणजे सत्तेतही तुम्ही आहेत आणि तुम्हाला वरणगाव नगर परिषदेमध्ये सत्ता देण्याचा परिपूर्ण प्रयत्न तुम्ही करताय किंवा आम्हाला सत्ता द्या, आम्ही तुमच्यासाठी ज्या आणि त्या सुविधा आम्ही परिपूर्ण करू. परंतु असं कुठंतरी असं जाणवतं आमच्या वरणगावकरांना की यांनी गेल्या 5 वर्षामध्ये कुठं विकास केलेला आहे का? आज प्रत्येक वार्डामध्ये रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे. तसेच आरोग्याच्या बाबतीतही कुठंतरी निष्काळजीपणा झालेला आहे. नगर परिषदेने कुठेही कुठल्या प्रकारचं नियोजन केलेलं नाही आहे आणि पाण्याचा मूलभूत प्रश्न जो आहे तो आजपर्यंत वरणगाव शहराचा सुटलेला नाही आहे. की माझ्या वरणगावातील जनतेला मी एक आवाहन करतो की आज आम्ही वरणगाव शहरामध्ये आम आदमी पार्टीच्या वतीने संपूर्ण वार्डामध्ये स्वबळावरती आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. तरी माझ्या आया बहिणी आणि बंधूंना मी माझी एक नम्र विनंती आहे की त्यांनी येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपल्या ज्या योजना आहेत किंवा आपल्याला ज्या लागणाऱ्या मूलभूत गरजा आहे त्या गरजेवरती फोकस देऊन सर आम आदमी पार्टीला तुम्ही एक संधी द्या की राज्यामध्ये सत्ता असून त्यांनी प्रत्येक नगर परिषद ग्रामपंचायतीमध्ये 2% कर आकारणीचा दंडात्मक कारवाई सुरू केलेली आहे. त्या बाबतीतही मला वरणगाव शहरातील जनतेला एक सांगायचं आहे की त्यांनी कुठंतरी एक वैचारिक दृष्टिकोन ठेवून एक विचार करावा की भारतीय जनता पार्टीला अगर वरणगाव नगर परिषदेमध्ये सत्ता दिली तर कर आकारणी हे दुप्पट तिप्पट होऊ शकते, कारण की सत्ता त्यांची आहे, त्यांच्याच सरकारचा निर्णय झालेला आहे, हे विरोध करू शकणार नाही. तरी माझी वरणगाव शहरातील जनतेला एक नम्र विनंती आहे की जो आपल्यावरती लादलेला कर आहे तो कमी करण्यासाठी आज आम्ही तुम्हाला एक ग्वाही देतो की कर जो 2% कर घेतला जातोय तो कर कुठंतरी आम्ही 4 ते 5 वर्षामध्ये जो कर भरणा करत नाही त्याच्यावरती आकारणी करावी, या बाबतीमध्ये आम्ही कुठेतरी एक उपाययोजना करू, ही मी तुम्हाला एक नम्र विनंती करतो.
मोहन सोनवणे, आम आदमी पार्टी तालुकाध्यक्ष भुसावळ. मित्रांनो, आज पत्रकार परिषद घेण्याचं एकमेव उद्दिष्ट स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन. काही दिवसापूर्वीच न्यायालयाने निर्देश दिले आणि मग अशी बऱ्याचशा वर्षापासनं इलेक्शन न झाल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचा इतिहास हा खुंटल्यासारखा झालेला आहे आणि त्याच मुद्द्यावरती आज आपण ही पत्रकार परिषद खास करून भुसावळ तालुका, त्यातल्या त्यात वरणगाव परिषद ही नव्यानेच झालेली असून वरणगाव नगर परिषदेचा कुठल्याही प्रकारचा विकास या ठिकाणी जे मुख्य अधिकारी साहेब आहे यांच्या माध्यमातून झालेला नाही. आणि मी वरणगावकर जनतेला एक सांगू इच्छितो की त्यांनी येणाऱ्या इलेक्शनमध्ये सुविचाराने आजपर्यंत आपण ज्या प्रकारे इतर पार्ट्यांच्या सत्ता आणल्या त्याच प्रकारे आम आदमी पार्टीची एक वेळा सत्ता आणावी नगर.
आजच्या पत्रकार परिषदेचं मुख्य कारण असं आहे की येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणार आहेत. वरणगाव नागरिकांना मी आम आदमी पार्टीतर्फे आवाहन करतो की भूल थापा मारणाऱ्यांना धडा शिकवा व आम आदमी पार्टीसोबत या.
तालुका संघटक आने वाले नगर पालिका इलेक्शन आ रहे हैं, सभी वरणगांव वालों से यही मेरा कहना है कि हमको आम आदमी पार्टी के लिए एक चांस दीजिए।